नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, शिवाजीराव नागवडे लॉ कॉलेजला मिळाली शासकीय मान्यता, तरुणांचे वकील होण्याचे स्वप्न आता सत्यात उतरणार. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान श्रीगोंदा संचलित शिवाजीराव नागवडे लॉ कॉलेज चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यास राज्य शासनाची परवानगी मिळालेली असून थोड्याच दिवसात श्रीगोंदा येथे विधी महाविद्यालय सुरू होणार असल्याची माहिती संस्थेचे अनुराधा नागवडे यांनी दिली आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना नागवडे यांनी म्हटले आहे की श्रीगोंदा येथील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मार्फत शिवाजीराव नागवडे विधी महाविद्यालय सुरू करण्याकरिता महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. सदर या प्रस्तावाची विद्यापीठामार्फत व शासनामार्फत छाननी होऊन सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सदर लॉ कॉलेज सुरू करणे शासनाच्या उच्च शिक्षण विभागाने मंजुरी दिलेली आहे. सदरचा कोर्स हा तीन वर्षाचा असून प्रवेश क्षमता साठ आहे. ज्याने सी ई टी परीक्षा दिलेली आहे असा कोणत्याही शाखेचा पदवीधर विद्यार्थी या प्रवेशास पात्र आहे. श्रीगोंदा येथे लॉ कॉलेज सुरू होत असल्यामुळे ग्रामीण भागातील मुलामुलींचे कायदेविषयक शिक्षणाची गैरसोय आता दूर झालेली आहे. श्रीगोंदा येथे जिल्हा सत्र न्यायालय असल्यामुळे याचा निश्चितपणे फार मोठा फायदा विद्यार्थी व विद्यार्थिनींना होणार आहे. तरी प्रवेशासाठी इच्छुक उमेदवारांनी महाविद्यालयाशी संपर्क करावा असे आवाहन नागवडे यांनी यावेळी केले आहे. नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीगोंदा येथे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय, Sonia Gandhi polytechnic English medium school, B Ed college तसेच बेलवंडी शुगर येथील राज्याच्या ग्रामीण भागातील पहिले पॉलिटेक्निक तसेच सुमारे वीस माध्यमिक विद्यालयांची वाटचाल अतिशय यशस्वीपणे सुरू झाली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयास ए प्लस मानांकन मिळाले असून सावित्रीबाई फुले विद्यापीठातर्फे प्रथम क्रमांकाचा करिअर कट्टा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. राजेंद्र नागवडे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सर्व शैक्षणिक स्नेह संस्थांनी नेत्रदीपक प्रगती केली असून चालू शैक्षणिक वर्षी लॉ कॉलेज सुरू करण्यास परवानगी मिळाल्यामुळे आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. सदर लॉ कॉलेजला मंजुरी मिळाल्यामुळे सर्व क्षेत्रातून आनंद व समाधान व्यक्त करण्यात येत असून अनेक मान्यवरांनी राजेंद्र नागवडे यांचे अभिनंदन केले आहे. याविषयी बोलताना अनुराधा नागवडे दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला म्हणाल्या,
नमस्कार. आज आपल्या श्रीगोंद्यामध्ये तुळजाभवानी सेवा प्र प्रतिष्ठानच्या वतीने शिवाजीराव नागवडे महा विधी महाविद्यालय याची मान्यता मिळाली आहे.
आणि आपण या शैक्षणिक वर्षात ते चालू करत आहोत. दोन वर्षापासून आपण पाठपुरावा करत असताना आज शासनाची अंतिम मान्यता आपल्याला मिळाली. आता आपण ते महाविद्यालय श्रीगोंद्यामध्ये चालू करत आहोत. श्रीगोंद्यामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये खूप मागणी होती की आपल्याकडं लॉ कॉलेज असावं. आपल्याकडं जिल्हा सत्र न्यायालय चालू झाल्यामुळं स्थानिक लोकांची, आपल्या विद्यार्थ्यांची मागणी होती की आपल्याकडं लॉ कॉलेज असावं. आणि आदरणीय माझे सासरे शिवाजी बापू नागवडे यांचंही पहिल्यापासून शिक्षणाच्या बाबतीत खूप चांगले विचार आणि धोरण होतं आणि त्यांना असं वाटायचं की आपल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बाहेर जाऊ जाऊ नये आणि इथं काय जेवढ्या सुविधा उपलब्ध होतील त्या व्हाव्यात, त्यासाठी ते नेहमी आग्रही होते. आणि आज त्यांच्याच नावाने आम्ही जे लॉ कॉलेज चालू करतो याचा आम्हाला आनंद पण आहे. आणि त्यांनी दिलेलं जे आमच्याकडं शिक्षणाचा किंवा आपल्या तालुक्याचा जो एक विकासाच्या दृष्टीने शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. शिक्षण असेल तर सगळ्या गोष्टी सुधारतात आणि आज आम्हाला आनंद आहे. आपलं इंग्लिश मिडियम असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, आपले हायस्कूल असतील, शिवाजी महाविद्यालय असेल आणि आता नवीन मा विधी महाविद्यालय आम्ही आदरणीय बापूंच्या नावाने चालू करतो आहे, याचा आम्हाला आनंद आहे. आणि याच्यातून लाखो विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडत आहेत, त्यांचं स्वतःचं आयुष्य खूप सुंदररित्या जगत आहेत, याचा आनंद आम्हाला आहे. आणि आदरणीय बापूंनी घालून दिलेला पायंडा नागवडे परिवार नेहमीच जोपासेल. आदरणीय बापूंनी घालून दिलेला जो पायंडा आहे, शिक्षणाच्या बाबतीत असेल, सहकाराच्या बाबतीत असेल, तो आम्ही जपू आणि त्याला द्विगुणित करू अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
श्रीगोंदा येथे लॉ कॉलेज सुरू होणार असल्याचे समजल्यावर तरुणांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.